ही आता आपली पैठणी आणि पोचमपल्ली ह्या दोन डिझाईनला मिक्स करून बनवण्यात आलेला आहे. ही पोचमपल्ली आणि ही पैठणी दोघांचं छान असं फ्युजन करून ही वस्तू इथे रेडी करण्यात आलेली आहे. वाव, आता ही साडी पण आपल्याला एकदम ट्रेडिशनल बुट्टा कॉन्सेप्ट इथे मिळतोय. आणि मित्रांनो यामध्ये आहे ना एकदम छान असं विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. विविंगची याची बॉर्डर जी आहे ना त्याची फिनिशिंग आहे. बॉर्डर तुम्ही इथे पहा, हॅवी जरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल लुक तुम्ही इथे पाहत आहेत ना, काही अशा प्रकारचा याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला मिळतो. नमस्कार मंडळी, welcome back to our channel. मी आहे वैष्णवी चौहान आणि मी दर आठवडी तुमच्यासाठी खूप सगळे व्हिडिओज घेऊन येत असते. आजचा व्हिडिओ खास होणार आहे कारण की आज मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या महाराष्ट्राची शान आणि महाराष्ट्राची स्पेशलिटी, ते म्हणजे की आपली ट्रेडिशनल पैठणी साडी. आता त्यामध्ये असं आहे की मी तुम्हाला सेमी पैठणी दाखवणार आहे, कारण की प्युअर पैठणी जी आहे ना त्याची प्रोसेस वेगळी असते आणि सेमी पैठणीमध्ये काय फरक येतो की ती मशीनवर बनलेली असते आणि जी प्युअर पैठणी असते ती हँड विविंग असते, एवढाच फरक असतो. पण दोघांमध्ये एक वस्तूचा खूप मोठा अंतर असतो, तो म्हणजे की त्याची प्राइस. प्युअर पैठणी म्हणजे जी हँड वुवन पैठणी असते ना तिची प्राइस खूप जास्त असते आणि सेमी पैठणी जी मशीनवर बनलेली असते त्याची प्राइस कमी असते, कारण की मशीनवरती टाईम कमी लागतो बनण्यासाठी. कारण की जिथे सेमी पैठणी 15 दिवसात एक बनते तिथे ही एका दिवसात 50 बनतात ऑन मशीन, तर हा फरक असतो म्हणून याची प्राइस कमी असते. आता सगळ्यात आधी जी साडी मी तुम्हाला दाखवत आहे ना मित्रांनो, एकदम शो स्टॉपर साडी तुम्हाला ही मिळते. आता यामध्ये ट्रेडिशनल मोरची डिझाईन करण्यात आलेली आहे, याचा छान असा काठ देण्यात आलेला आहे आणि छान असा याच्यामध्ये हेवी बुट्टा देण्यात आलेला आहे. आणि सेम तुम्हाला यासोबत इथे जो पदर आहे ना त्यामध्ये ही बॉर्डर जी आहे ती एंडिंग करण्यात आलेली आहे. ओव्हरऑल लुक याचा खूप तुम्हाला छान मिळतोय मित्रांनो. पॅटर्न तुम्ही पाहाल ना तर ती खूप छान मिळते. ब्लाऊज पीस जर मी तुम्हाला याची दाखवू तर मिळते, याचं तुम्हाला रनिंग ब्लाऊज पीस मिळतंय, म्हणजे सेम टू सेम कलरचे याचं ब्लाऊज पीस तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आहे ना छान अशी अट्रॅक्टिव्ह वस्तू. चला मित्रांनो जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं सॅम्पल. आणि ते म्हणजे की आता मित्रांनो ही वस्तू जी आहे ना ही आता आपली पैठणी आणि पोचमपल्ली ह्या दोन डिझाईनला मिक्स करून बनवण्यात आलेला आहे. ही पोचमपल्ली आणि ही पैठणी दोघांचं छान असं फ्युजन करून ही वस्तू इथे रेडी करण्यात आलेली आहे. ओव्हरऑल लुक तुम्ही याचा पहा, छान मिळतोय. मोरची आहे ना ती मोटिव्ह इथे देण्यात आलेला आहे, म्हणजे हे पहा, हा मोर, हा मोर, हा पण मोर, हा पण मोर, इथे पण मोर आहे, इथे पण मोर आहे, ओव्हरऑल इथे पण मोर आहे. ओव्हरऑल मोरची पॅटर्न जी आहे ना ती इथे कॉमन ठेवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो बॉडीची गोष्ट करू तर ही आहे याची ओव्हरऑल बॉडी आहे ना छान याचा पण असा लुक.
मित्रांनो, एक गोष्ट असते, तुमच्या मनात प्रश्न असेल की मॅम याची प्राइस काय आहे. मित्रांनो, मी कोणत्याही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर याची प्राइस डिस्क्लोज नाही करू शकत, कारण की याचं मुख्य कारण असं आहे, जर आम्ही याची लाईव्ह प्राइस कोणत्याही सोशल मीडियावर सांगितली तर ही वस्तू तुम्हाला तुमची मार्जिन ॲड करण्यात प्रॉब्लेम देईल. म्हणून जर प्राइस जाणायची असेल किंवा तुमच्या मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल तुम्ही डायरेक्ट आमच्याशी कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. चला मित्रांनो, जाऊया पुढे आणि पाहूया आपली पुढची साडी. तर मित्रांनो, ही साडी आहे एकदम सोबर, म्हणजे की हा याचा पल्लू पॅटर्न इथे मिळतोय आणि ही इथे साडी. आता ओव्हरऑल साडीमध्ये जाल आणि मोर दोघांचा कॉन्सेप्ट रेडी करण्यात आलेला आहे. म्हणजे हा जाल कॉन्सेप्ट हा एकच जरीचा धागा आहे, म्हणजे इथून सुरू होऊन हा जरी हे पहा, एक इथे जातोय, एक इथे जातोय, एक इथे जातोय, असं पूर्ण जरीचं इथे लुक करण्यात आलेला आहे. आणि हा इथे ओव्हरऑल बॉडीमध्ये मोर इथे तुम्हाला मिळतोय. आणि ब्लाऊज पीसची गोष्ट करू तर हा तुमचा ब्लाऊज, हे तुमचं ब्लाऊज पीस आहे, प्लेन रनिंग याचं ब्लाऊज पीस ठेवण्यात आलेला आहे, कारण की ओव्हरऑल साडी जी आहे ना ती हॅवी वर्क करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, चला जाऊया पुढच्या साडीकडे आणि पाहूया आपली पुढची साडी, आणि ती म्हणजे की वाव, आता ही साडी पण आपल्याला एकदम ट्रेडिशनल बुट्टा कॉन्सेप्ट इथे मिळतोय. आणि मित्रांनो, यामध्ये आहे ना एकदम छान असं विविंगचं काम करण्यात आलेलं आहे. विविंगची याची बॉर्डर जी आहे ना त्याची फिनिशिंग आहे. बॉर्डर तुम्ही इथे पहा, हॅवी जरीचं काम करण्यात आलेलं आहे आणि ओव्हरऑल लुक तुम्ही इथे पाहत आहेत ना, काही अशा प्रकाराचा याचा ओव्हरऑल लुक तुम्हाला मिळतो आहे ना, एकदम छान अट्रॅक्टिव्ह पीस मित्रांनो. विथ ब्लाऊज पीस ही वस्तू पण मिळेल. एक गोष्ट मी तुम्हाला इथे सांगू इच्छित आहे की मित्रांनो, तुम्हाला सिंगल पीस मिळणार नाही, सेट वाईज वस्तू घ्याव्या लागतील. ओनली तुम्ही B2B आमच्याशी जोडू शकता. B2B म्हणजे बिझनेस टू बिझनेस, म्हणजे तुम्हाला जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तरच तुम्ही आमच्याशी जोडू शकतात. भले तुम्ही नवीन सुरू करत आहात किंवा तुमचा एक्झिस्टिंग बिझनेस आहे आणि तुम्हाला त्याला ग्रो करायचा आहे अजून आमच्याशी जुळून, कारण की आमच्या इथे रेंजची जी गोष्ट करू तर 145 रुपयापासून फक्त सिल्क साडीमध्ये सुरुवात आहे आणि 45 रुपयापासून तुम्हाला आमच्या इथे जी सिंथेटिक साडी असते ना त्याच्यामध्ये स्टार्टिंग रेट आहे. म्हणजे तुम्हाला कमीत कमी किमतीत आमच्या इथे सगळ्या काही वस्तू मिळून जातील, खूप सगळ्या व्हेरायटी मिळतील. म्हणून हा तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे आमच्यासोबत जोडून बिझनेस करण्याचा. मित्रांनो, पुढची जी वस्तू आहे ना याच्या चिट पल्लू इथे देण्यात आलेला आहे. हा पहा, एकदम चिट पल्लू इथे देण्यात आलेला आहे, सेमी पैठणी मिळते आणि ही जी इथे गोल्डन कलर दिसतोय ना हा पूर्ण जरीचा याचा फिनिशिंग देण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, गोष्ट करू याच्या बॉर्डरची, तर तुम्ही बॉर्डर पाहत आहेत, एकदम ट्रेडिशनल कांचीपुरम बॉर्डर सोबत याची ही पैठणी जी आहे ना याचा लुक इथे देण्यात आलेला आहे. ओव्हरऑल बॉडीची गोष्ट करू तर सिल्क बेसवर याची जी बॉडी आहे ना ती देण्यात आलेली आहे. चला याचा ब्लाऊज पाहूया, याची ब्लाऊज तुम्हाला कसं मिळतंय. तर याचं ब्लाऊज मिळतंय तुम्हाला हॅवी वर्कवालं. हो मित्रांनो, याच्या ब्लाऊजमध्येही हॅवी विविंगचं काम करण्यात आलेलं आहे आणि बॉर्डर ही तशी हॅवी ठेवण्यात आलेली आहे. ही पहा, ही याची बॉर्डर तुम्हाला मिळते आहे ना, एकदम छान वस्तू मित्रांनो. तर मित्रांनो, कलेक्शन तुम्हाला आमच्या इथे खूप सगळं मिळेल.
आणि काही तुम्हाला प्राईस जाणून घ्यायची असेल किंवा काही वस्तू ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर तुम्ही काय करू शकतात, स्क्रीनवर नंबर दिलेले आहे, तिथे Call करा किंवा मेसेज करा, पुढची सगळी माहिती तुम्हाला तिथे प्रोव्हाइड केली जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक वस्तू मी इथे दाखवू इच्छित आहे, सेट. आता सेट म्हणजे काय असतो, हा टोटल 5 पीसेसचा सेट आहे. तर त्या ठिकाणी तुम्ही पाहत आहेत, हा 1, 2, 3, 4, 5. आता मित्रांनो, हा 5 पीसेसचा सेट मिळतोय ना, तर त्यामध्ये 5 5 कलर वेगळे आहेत. आता याच्यामध्ये ना ब्लू, याची जी चेक स्पॉटर आहे ती ब्लू ठेवण्यात आलेली आहे, इथे ब्लॅक आहे आणि इथे ग्रीन सोबत याचा जो पिंक सोबत याचा जो आहे फ्युजन रेडी करण्यात आलेला आहे. आणि मित्रांनो, इथे ग्रीन आहे, म्हणजे कलर तर तुम्हाला खूप सगळे मिळतील, पुरा एक सेटमध्ये तुम्हाला कलर ऑप्शन खूप छान मिळत असतात. तर मित्रांनो, ऑनलाईन ऑर्डर करू शकतात, मिनिमम तुम्हाला एक पार्सल बनवून एवढं ऑर्डर करावं लागतं. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा video on Paithani semi silk sari. जर आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, सायनिंग ऑफ.